नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. रायगडच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू असतानाच अखेर रायगडचं पालकमंत्री पद आदिती तटकरे यांना देण्यात आल्यानं भरत गोगावले समर्थक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकमेव आमदार असलेल्या आदिती तटकरे यांना रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. भरत गोगावले यांना पुन्हा एकदा पालकमंत्री पदानं हुलकावणी दिल्यानंतर भरत गोगावले समर्थकांनी महाड येथील मुंबई गोवा महामार्गावर जागोजागी टायर जाळून आंदोलन सुरू केलं. त्यामुळे काही काळ वाहतूकही विस्कळीत झाली होती. यावेळी हजारो गोगावले समर्थकांनी रस्त्यावर उतरून आदिती तटकरे यांच्या विरोधात घोषणाबाजीही केली. त्यानंतर तात्काळ घटनास्थळी महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या समवेत त्यांच्या विभागातील सर्व पोलीस अधिकारी दाखल झाले आणि त्यांनी राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक व्यवस्था सुरळीत केली.
आमचे आमदार भरतशेठ गोगावले साहेब हे आम्हाला पालकमंत्री पाहिजेत. आमच्या या रायगड जिल्ह्यात तीन आमदार असून भाजपचे तीन आमदार आहेत. साही आमदारांनी सांगितलेले पालकमंत्री भरतशेठ पाहिजेत. तुम्ही रायगड जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा धरलात तर इथं फक्त एकच राष्ट्रवादीची सीट आली असताना जाणून बुजून हा पालकमंत्री आमच्यावर लादलेला आहे, तो आम्ही मान्य करणार नाही. तसेच मागच्या वेळी देखील आम्ही अडीच वर्षापूर्वी आम्हाला हा पालकमंत्री नको म्हणून तो पालकमंत्री आम्ही घालवलेला होता आणि आता आम्हाला पुन्हा तोच पालकमंत्री जाणून बुजून दिलेला आहे. आम्हाला पालकमंत्री नसून आम्हाला पालकमंत्री भरतशेठ गोगावले साहेब पाहिजेत म्हणून हे आम-, आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे आणि हे असंच आंदोलन जोपर्यंत भरतशेठ पालकमंत्री होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील.
आमदार भरत शेठ गोगावले.
आपल्या महायुतीतले एकूण सहा आमदार असून देखील आज एखाद्या दुसऱ्या पक्षाच्या महायुतीमध्ये असू देत तरी पण आपल्या स-, महा सहा आमदारांपैकी कोणाचा विचार न करता आज इतर, अ, ठिकाणी जे पालक, अ, मंत्रिपद दिलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही खरं तर आज आम्ही इथे उतरलेलो आहोत. आज आपण पाहतोय जे आमदार साहेब आज दोनदा म्हणजे मला मागच्या वेळेस पण असं झालं आणि आता पुन्हा दुसऱ्यांदा असं होतंय आणि ज्या पालकमंत्रीपदाची आज खरोखर आज आम्हीच नाही तर सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि सर्व मा-, रायगडची जनता वाट पाहत होती, ते आज पालकमंत्रीपद आमदार साहेबांना न मिळता इतर ठिकाणी जात आहे, त्याचा खरोखर निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत. आमचा पा-, आमच्या आमदार साहेबांना पालकमंत्रीपद मिळावं ही आमची मागणी आहे. ही जर मागणी पूर्ण झाली नाही, ही मागणी पूर्ण होईपर्यंत आमचं हे आंदोलन चालू, चालू राहील.